Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे G N M first year आरोग्य सार्वजनिक आरोग्य परिचर्या. तर सर्वप्रथम चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लासला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन घंटीला प्रेस करा. तर सुरू करूया व्हिडिओला. ध्वनीची मोजमाप करणारी करण्यासाठी रिकामी जागा हे एक एकक वापरतात. आता ध्वनीचे मोजमाप करण्यासाठी काय वापरतात? तर ऑप्शनमध्ये आहे कॅलरी, सेमी व डेसिबल. तर याचा ॲन्सर आहे क, डेसिबल ध्वनीचे मोजमाप करण्यासाठी वापरतात. नेक्स्ट आहे, रिकामी जागा हार्मोनच्या निर्मितीकरिता आयोडीन या अन्नघटकाची गरज असते. तर ऑप्शनमध्ये आहे ग्रोथ, शीर्षस्थ व थायरोक्झिन. तर याचा आन्सर आहे थायरोक्झिन हे हार्मोनच्या निर्मितीसाठी आयोडीन या अन्नघटकाचा वापर करतात. तिसरा आहे, लस लाईव्ह अँटिन्युएट लस आहे. ऑप्शनमध्ये आहे धनुर्वात, बी सी जी आणि टायफॉईड. त्यांचा याचा आन्सर आहे बी सी जी. नंबर चार, ग्रामीण भागातील अंगणवाडी हा रिकामी जागा कार्यक्रमाचा एक घटक आहे. ऑप्शनमध्ये आहे दुपारचे जेवण, ब I C D S आणि क शालेय आरोग्य. याचा आन्सर आहे ब I C D S कार्यक्रम. त्याच्यानंतर नंबर पाच, रिकामी जागा ही आरोग्य शिक्षणाची परिणाम परिणामकारक पद्धत आहे. ऑप्शनमध्ये आहे समूह चर्चा, व्याख्यान व प्रदर्शन. त्याचं उत्तर आहे समूह चर्चा ही आरोग्य शिक्षणाची एक परिणामकारक पद्धत आहे. नंबर सहा, जीवनसत्व ब याला रिकामी जागा असे म्हणतात. आता जीवनसत्व बला काय म्हणतात? ऑप्शनमध्ये आहे रायबोफ्लॅव्हिन, पायरिडॉक्सिन, यामिन व सायनोकोबालामिन. त्याचा आन्सर आहे अ रायबोफ्लॅव्हिन. ही जीवनसत्व ब जीवनसत्व ब याला रायबोफ्लॅव्हिन असेही म्हणतात. नंबर सात आणि शेवटचं, जीवनसत्व क चे रासायनिक नाव रिकामी जागा हे आहे. ऑप्शनमध्ये आहे retinol, folic acid, ascorbic acid, यापैकी नाही. त्याचा आन्सर आहे ब अस्कॉर्बिक ॲसिड हे याचं आन्सर आहे. जीवनसत्व क रासायनिक अस्कॉर्बो नाव आहे.
तर हे झाले आपल्या कम्युनिटी हेल्थ नर्सिंगच्या जी एन एम फर्स्ट इयरच्या काही एम सी क्यू आहेत. तर खूप महत्त्वाचे आहेत आणि खूप वेळा येऊन गेलेला पण आहेत. तुम्ही पाहू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये मी हा क्वेश्चन पेपर अपलोड केलेला आहे व्हिडिओमध्ये आपल्या आणि त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे म्हणजे काही काही जे को महत्त्वाचे पंधरा पंधरा मार्क्सचे जे प्रश्न आहेत आणि एम सी क्यू आहे, एम सी क्यू जोड्या वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही हे पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला जॉईन झाले नसाल तर प्लीज चॅनलला लगेच जॉईन व्हा आणि लाईव्ह क्लास अटेंड करा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय.